तुळजाभवानीला वंदन करून जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, आपल्या मोहागावचं ग्रामदैवत प्रभू रामाच्या चरणी नतमस्तक होऊन, आपलं आराध्य दैवत वलीसाहेबाच्या चरणी नतमस्तक होऊन, भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले या सर्व महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मी आपल्यासमोर माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे.
आंबेडकर सर आवाज
नेमकं महायुतीला मतदान का करायचं? मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु मतदान याच्यामुळे करायचं की एकवीस टीएमसी पाण्याचं जे गाणं काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये चाळीस वर्ष वाजत होतं, ते गाणं आपले तानाजीराव सावंत साहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले असताना एकवीस टीएमसी पैकी सात टीएमसी पाण्याचं काम, मला वाटतं काहीतरी अकरा हजार कोटी, मला बजेट माहित नाही साहेब, परंतु तेवढी तरतूद साहेबांना मंजूर करून घेतली आणि आता त्या बोगद्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यातला, या मराठवाड्यातला एकमेव नैतिकता असलेला नेता होता जो त्या बोगद्यामध्ये उतरला, नाहीतर आजपर्यंत त्या बोगद्यातून पाणी कुठून येणार आहे धाराशिव जिल्ह्याला माहित नव्हतं. म्हणून महायुतीला आणि म्हणून घड्याळाला मतदान करायचं. यानंतर पुढील उमेदवार खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारतात, कुठं कुणाला इष्टीत जागा करून दिली, काय दिली. अहो साहेब, ज्या एकनाथ शिंदेनी साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या वयोवृद्ध माणसांना मोफत इष्टी केली, त्या महिला बसल्या, त्या महिलांना पन्नास टक्के भाडे कमी केले. अरे तुम्ही कुठं कुणाला जागा करून दिली म्हणून सांगताय? त्यांचं काम होतं की एसटी मध्ये गर्दी वाढली ती एकनाथभाई शिंदेमुळे वाढली, कारण की महिलांना वाटलं की पन्नास टक्के आपल्याला सवलत आहे, आपण एसटीनंच प्रवास केला पाहिजे. यांचा कंडक्टरला फोन करायचं काम नव्हतं, यांनी डिपो मॅनेजरला फोन करायचा होता, यांनी महाव्यवस्थापकाला फोन करायचा होता की एकनाथभाई शिंदेने महिलांना पन्नास टक्के एसटीचा जे भाडे कपात केलेलं आहे त्याच्यामुळे महिलांचा एसटीनं प्रवास वाढलेला आहे, त्या रूटवर जरा दोन चार गाड्या वाढवा. हे काम त्यांचं असताना सुद्धा, बरं हे खरं आहे का नाही हे बी माहित नाही, त्यांना दंतकथा लिहायची फार सवय आहे साहेब, खोटं बोलायची फार सवय आहे. ती महिला असेल का नाही माहित नाही, तो ड्रायव्हर असेल का नाही माहित नाही, तो जॅक असेल का नाही माहित नाही, परंतु गालोऱ्या गप्पा कशा मारायच्या ह्याचा मला चांगला जवळून अनुभव आहे. त्याच्यामुळं खोटं बोलण्याशिवाय त्यांना आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट आली नाही. त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की हे जे सरकार आहे हे सरकार गोरगरिबांचं सरकार आहे. आज आपण बघतोय की आज आपण विम्याचा प्रीमियम एक रुपयाने भरतो. याच्यापूर्वी या गावातून जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपये विम्याचा प्रीमियम भरण्यासाठी सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचे जात असतील, परंतु या सरकारने निर्णय घेतला आणि एक रुपयामध्ये विमा भरायची तरतूद केली आणि आज कुठल्याही शेतकऱ्याला विमा भरायच्या वेळेस ह्याच्या त्याच्या समोर हात पसरायची गरज पडत नाही. म्हणून घड्याळाला मतदान करायचंय, म्हणून महायुतीला मतदान करायचंय.
सावंत साहेब ज्या वेळेस आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, आरोग्यमंत्री झाले, आरोग्याच्या बाबतीमध्ये एक मोठी क्रांती आपल्या जिल्ह्यामध्ये झाली. पाचशे खाटाचं हॉस्पिटल नवीन आपल्या जिल्ह्याला मंजूर केलं, शंभर खाटाचं हॉस्पिटल आपल्या कळंबला मंजूर केलं. महिलांसाठी जे प्रसूतीचं हॉस्पिटल होतं जिथं महिलांच्या मोफत डिलिव्हरी होतात त्या ठिकाणी सुद्धा नवीन शंभर खाटाचं हॉस्पिटल केलं. एवढं काहीच नाही साहेब, धनू साहेब माझे फार जवळचे मित्र आहेत, दोन वर्षापासून ते माझ्या पाठीमागे होते की तू सावंत तू साहेबांना एकदा भेट, तुला भेटल्यानंतर समजेल. परंतु मी स्वाभिमानी आणि खुद्दारीच्या बाबतीमध्ये तुम्ही वीस असाल तर मी एकोणीस होतो, त्याच्यामुळे मी म्हणलं मला आता कंटाळा आला, मला कुणासोबतच जायचं नाही, माझ्या परीने जेवढं होईल तेवढी मी जनतेची सेवा करेल. परंतु योगायोगानं आपण मोह्यामध्ये पीएचसीच्या उद्घाटनाला आलात, उद्घाटनाला आलात आणि मी एक गावचा, माझी पत्नी प्रथम नागरिक आहे, इथल्या सोसायटीचे चेअरमन माझे वडील आहेत, दुसऱ्या सोसायटीचे चेअरमन माझे चुलते आहेत. माझी एक नैतिकता बनते की या गावामध्ये जर पालकमंत्री येत असतील तर त्या ठिकाणी मी थांबणं गरजेचं आहे. मी त्या ठिकाणी थांबलो. मी साहेब त्या कार्यक्रमाची खुर्ची देखील टाकली नव्हती, परंतु आपण मला बोलवलं, मी आलो आणि मी मागणी केली की माझ्या गावामध्ये ग्रामीण रुग्णालयाची फार आवश्यकता आहे, कारण ग्रामीण रुग्णालयामध्ये काय सुविधा सुविधा असतात त्या मला माहिती आहेत. मी आपल्याला विनंती केली, आपल्याला मागणी केली की साहेब इथं मला पीएचसीच्या जागी ग्रामीण रुग्णालय द्या आणि आपण तुमच्या चालू भाषणामध्ये ग्रामीण रुग्णालयाला मान्यता दिलीच तर दिली, परंतु एक महिन्याच्या आत तुम्ही त्याचा शासन निर्णय काढला, त्याच्यामुळे हा गावकऱ्यांचा आपल्यावर ठाम विश्वास आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं तुम्ही आम्ही सर्वांनी महायुतीसोबत, सावंत साहेबांसोबत, राणादादासोबत आणि राष्ट्रवादीच्या घड्याळासोबत राहायचंय. यानंतर एवढंच नाही, बारा वर्ष झाला तेरणा कारखाना बंद होता, इंदापूर कारखाना बंद होता, शेतकऱ्यांचे हाल होते, याच्या त्याच्या दारामध्ये जावं लागत होतं. पण साहेब आपण धाडसी निर्णय घेतला. तेरणासारखा कारखाना, ज्या कारखान्याला लोक भूत म्हणतात, भूत आहे, हा भयानक कारखाना, हे चालू करणं शक्य नाही. परंतु साहेब तो कारखाना आपण घेतला नाही, आपण चालू केला आणि या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही आश्वस्त केलं की तुमचा कितीही झालेला ऊस गाळप करायची क्षमता या तेरणा कारखान्यामध्ये. माजी खासदार साहेबांना विनंती आहे, साहेब तेरणा कारखाना त्यांच्या ताब्यात देण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. माझ्या मोहा सर्कलमधून एकोणीसशे पन्नास मताची लीड मी दिली, तेव्हा तेरणा कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये आला. आम्ही रातचा दिवस केला, परंतु सहा महिन्यानंतरच आमच्या लक्षात आलं की ह्यांनी चांगली साखर बी खराब साखर म्हणून विकायला चालू केली. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही मराठवाड्याचे नेते बनू शकता, तुम्ही राज्याचे नेते बनू शकता, तुम्ही मामाला हाताला धरून अशा चोऱ्या माऱ्या करू नका. परंतु त्यांनी ऐकलं नाही. आम्ही तेरणा कारखान्यावर जायचं बंद केलं साहेब. आणि कारखान्याचं जे झालं ते पुढे आपण बघितलं. आपण तो कारखाना घेत असताना सुद्धा त्यांनी खूप प्रकारचा विरोध केला, परंतु कारखाना तुम्ही ताब्यात घेतला आणि चालू केला. आज तीन टाइम भोंग्याचा आवाज त्याला ऐकायला जातोय आणि ते तुमच्यावर टीका करतोय.
तीन टाइम भोंग्याच्या आवाजानं जागा होणारा तो खासदार आज साहेबावरती टीका करतोय, म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा हा प्रकार आहे. त्याच्यामुळं तेरणा कारखाना असेल, इंदापूरचा कारखाना असेल, साहेबांनी चालू केला म्हणून आपण महायुतीसोबत राहायचंय आणि म्हणून आपण घड्याळाला मतदान करायचंय. यानंतर साहेब शेतकऱ्यांसाठी केंद्रानं सुरू केलेल्या पगारी असतील किंवा राम मंदिर आपलं अयोध्येला बांधलं, पाचशे वर्षापासून कुणी बांधलं नाही. आज रामावर आस्था असणारे आमच्या गावामध्ये भरपूर माणसं आहेत, देशामध्ये भरपूर माणसं आहेत, जगामध्ये भरपूर माणसं आहेत. त्या आस्थेचं एक केंद्र होतं. राम हा एका जाती धर्माचा नाही, राम हा नैतिकतेचं प्रतीक आहे आणि त्याचं मंदिर बांधण्याचं काम हे नरेंद्रभाई मोदीने केलेलं आहे. त्याच्यामुळे घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीला मत, म्हणून यावेळेस आपण महायुतीसोबत राहायचंय. साहेब, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर काही लोक मराठा समाजातल्या तरुणाची डोके फिरवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु मी आज त्यांना सांगू इच्छितो, हेच एकनाथभाई शिंदे ज्यांनी पन्नास पंचावन्न लाख मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी तहसील ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, खांदून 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 काढलं आणि प्रत्येक पुरावा बाहेर काढला आणि पंचावन्न लाख मराठा समाजाच्या लोकांना कुणबीचं प्रमाणपत्र वाटप केलं. सतरा टक्के लोकांना जे श्रीमंत आहेत ते सोडून बाकीच्या लोकांचा सर्वे केला, एम्पिरिकल डाटा जमा केला, दहा टक्के आरक्षण देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला महायुती सरकारसोबत राहायचंय. आणि त्यांनी जाहीर सांगितलंय की हे मी दिलेलं दहा टक्क्याचं जे आरक्षण आहे ते तुम्ही रद्द करून दाखवा, ते तुम्ही कोर्टात जाऊन दाखवा. पूर्वी एम्पेरिकल डेटा नव्हता, आता ऑनलाईन एम्पेरिकल डेटा जमा आहे. त्याच्यामुळं मराठा समाजातल्या तरुणांना माझी विनंती आहे की मराठा समाजासाठी एकनाथभाई शिंदे सारखा मुख्यमंत्र्यांना पूर्वी लावला होता ना भविष्यात लावल, त्याच्यामुळे आपण महायुतीसोबत राहायचंय. आणि मराठा समाजासाठी सावंत साहेबांनी काय केलं हे नव्यानं सांगायची गरज नाही. माझ्या शेजारी बर्माचोडी गाव आहे, वैभव माझा मित्र आहे, त्याच्या भावानं आत्महत्या केली होती, पाच लाख रुपयाची साहेब मदत आपल्याकडून झाली आहे. त्याच्यामुळं सावंत साहेबांनी मराठा समाजासाठी काय केलं, मंत्री असताना मेळावा करून सांगितलं की राजकारणाचे जोडे बाहेर सोडून तुम्हाला इथे यायचं असेल तर या, आणि वाटेल त्या मराठा समाजातल्या तरुणांना पूर्ण ताकदीने मदत करण्याचं काम सावंत साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी जास्त काय बोलत नाही, साहेबांच्या पुढे तीन सभा आहेत. फक्त साहेबांना गावकऱ्याच्या वतीने एवढी विनंती करतो की माझ्या गावामध्ये जनावरांचा दवाखाना नाही. ज्या ज्या नावानं हा मतदारसंघ ओळखला जातो, इथं काय होतं, पूर्वी साहेब ऊस जास्त असायचा, मग इथं डॉक्टर साहेबाची सत्ता असायची सगळीकडे. मग आमच्या इकडे ऊसाचं लय टाईट कार्यक्रम, डायरेक्टर म्हणले की सगळेच बाहेर. मग आमच्या गावात डायरेक्टरचं तिकीट असायचं जिल्हा परिषद दहीपळा, जिल्हा परिषद वाघोलीला, जिल्हा परिषद आंदुऱ्याला. मोहात कुणी जिल्हा परिषदचं तिकीट घेतलं नाही. पहिला जिल्हा परिषद सदस्य स्वतंत्र काळानंतर मी होतो आणि मी एवढा मी एवढा पाठपुरावा करतोय त्या जनावरांच्या दवाखान्याचा, परंतु काही नॉर्म्स त्याच्यामध्ये चेंज करावे लागतात, पदनिर्मितीचा प्राधान्यक्रम बदलावा लागतो आणि तुमची काय क्षमता आहे हे मी चांगली जवळून ओळखलेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण मोहावासियांच्या पूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला तेवढा एक जनावरांचा दवाखाना द्यावा. गावामध्ये दोन खोक्याचा तलाव असेल, पठाणाचा तलाव असेल, दोन मोठे बाजार तलाव आहेत, त्या बाजार तलावांचं सिंचन तलावामध्ये किंवा साठवण तलावामध्ये रूपांतर करावं, जेणेकरून माझ्या गावामधलं सिंचन वाढेल. मी साहेब जास्तीचं बोलत नाही, परंतु आपल्यासारखं नेतृत्व या जिल्ह्याला लाभलं त्याबद्दल आम्ही आपल्या मनापासून आभारी मानतो. आपल्या हातून आमची जनतेची सेवा घडावी एवढी मनोमन एक इच्छा व्यक्त करतो. आणि शेवटी येत्या सात तारखेला कुणाच्याही खोट्या आणि गलोऱ्या गप्पा हाणणाऱ्याला तुम्ही बळी पडू नका. कारण साहेब एक मिनिट घेऊ. हा, मागच्या वेळेस परवा बाजार समितीच्या निवडणुका झाल्या. बाजार समितीच्या निवडणुका झाल्या असताना मी तटस्थ होतो. तटस्थ असताना मी माझे एक वीस एक फॉर्म भरले साहेब. तुम्ही असताल, राणादादा असताल, ओमराजे असेल, कैलास पाटील असेल, ह्या सगळ्याच्या विरोधात साहेब मी सतरा अठरा फॉर्म भरले. तालुक्यातले दहावी दहा पाच सरपंच, दहा पाच सोसायटीचे चेअरमन माझ्यासोबत आले, आम्ही फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर एक वातावरण थोडं असं बनलं की संदीप ज्याच्या बाजूने जाईल त्याच्या बाजूने बाजार समिती राहील. मग माझे मित्र होते जवळचे सागर लोमटे म्हणून सरपंच आहेत आता पण, ते बाळासाहेब असतील, आणखी काही दहा पाच मित्र कंपनी होती. त्यांनी म्हणले की बाबा आपण ह्यावेळेस थोडं महाविकास आघाडी सोबत राहू, कारण दादांजवळच्या काही दोन चार माणसाचं तुझ्यावर जास्त प्रेम आहे, त्याच्यामुळं ते प्रेम काही कमी होणार नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडी सोबत जाऊ. महाविकास आघाडी सोबत जात असताना साहेब आमच्या काही चर्चा झाल्या. ज्या सोफ्यावर आम्ही बसलो होतो, जिथं वरी पवनराजे साहेबांचा फोटो लागला होता, त्या फोटो खाली बसून ज्या चर्चा झाल्या दहा महिन्यामध्ये, त्या चर्चेमधून, इथं मी सांगणार नाही, पण त्या चर्चेमधून काहीही निष्पन्न झालं नाही. म्हणजे तो माणूस चकार खोटं बोलतो, ही मी जाताना सुद्धा भेटायला सांगत होतो, ती खोटं बोलतोय रे, माझं ऐका तुम्ही, मला त्याचा अनुभव नाही. म्हणले आता बदललाय, आता बदललाय, आता खोटं बोलत नाही. परंतु ज्या काही चर्चा झाल्या होत्या त्या चर्चेप्रमाणे ती वागले नाहीत, त्याच्यामुळं ठाम भूमिका घेतली की आता काम आपण सावंत साहेबांच्या नेतृत्वामध्ये करायचंय. आणि मी परत त्यांचे मला खूप फोन आले, परंतु मी म्हणलं तुम्ही दिलेल्या शब्दासारखे मी काही शब्द बदलत नाही. हा प्रवेश हा माझा फार पूर्वीच होणार होता, परंतु वेळेअभावी झाला नाही. मी सावंत साहेबाला शब्द दिलाय म्हणलं, आणि शब्दामध्ये बदल करणारी माझी अवलाद नाही, त्याच्यामुळे माझं काही हो. इथून पुढे इथून पुढे साहेब माझी दुसरी एक विनंती आहे. मी पहिल्या टर्मला काँग्रेसमधून झेडपी मेंबर झालो, दुसऱ्या टर्मला राष्ट्रवादीमधून झालो, महाविकास आघाडीसोबत काम केलं. आता काय मला कुठं जाऊ देऊ नका.
माझं आयुष्य शेवटपर्यंतचा क्षण माझा तुमच्या सोबत राहावा एवढी मनोमन तळमळीनं इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. शेवटी मोहेकरांना एकच विनंती करतो, येत्या सात तारखेला कुठल्याही खोट्या आणि भूलथापा देणाऱ्या प्रचाराला बळी न पडता घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण अर्चनाताईंना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं एवढी मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.